नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्या, प्रश्न आणि अडचणी, त्यांच्या मनात उद्भवणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी मागच्या अनेक भागामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. आजच्या भागामध्ये एक नवा प्रश्न जो उद्भवलेला आहे त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. हा व्हिडिओ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या विद्यार्थिनी म्हणजे प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींनी म्हणजे लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींनी ऐकायला हवा. आपल्या या ज्ञानाचा उपयोग आपल्या सहवासातील माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी होऊ शकतो, म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला आणखीन एक फायदा होतो की कोणत्याही गोष्टीचा जो काही बेस असतो, जे ज्ञान असते, त्या ज्ञानावर आधारित जे निर्णय होत नसतील तर ते चुकीचे ठरतात. आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधले 2 GR, त्या 2 GRचा अभ्यास न करता काही जण स्वतःच्या मनानं जे निर्णय घेत आहेत ते ते अडचणीत येऊ शकतात आणि ते त्यासाठी त्यांनाही जागरूक करण्यासाठी आणि जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतल्या प्रशिक्षणार्थींवर अन्याय होत असेल तर या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि जे कोणी आस्थापनातले व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा या व्हिडिओचा कसा उपयोग होतोय तुम्ही ऐका. मित्रो, काही जण एका ठिकाणी अशी घडलेली घटना मी सांगतो. त्या अधिकाऱ्याचं, त्या आस्थापनेतील व्यक्तीचं नाव सांगण्याची आवश्यकता नाही, त्यांचे सगळे माझ्याकडे डॉक्युमेंट्स पुरावे आहेत, परंतु उघड करण्यामध्ये काही मला स्वारस्य नाही. फक्त संदर्भ, आपला हेतू काय आहे, कोणाला दुखवणे, कोणाला उघडं पाडणे आणि आपले व्हावा करून घेणे हा हेतू नाही आहे. हेतू आहे प्रश्न सुटण्याचा, हेतू आहे समस्याचं समाधान होण्याचा. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की त्या घडलं काय की काही मेडिकल कारण म्हणा किंवा अन्य काही कारण म्हणा की काही ठिकाणी 10, 15, 20 दिवस एका महिन्यातले 15 म्हणा 20 दिवस म्हणा काही कारणास्तव मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेतील विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊ न शकल्यामुळे त्यांना कमी करण्याचा प्रयत्न काही ठिकाणी झाल्याचे माझ्या निदर्शनास आले आणि काही विद्यार्थ्यांनी मला त्या संदर्भामध्ये कळविलेलं आहे, सर या संदर्भात मार्गदर्शन करा म्हणून. आता मी तुम्हाला सांगतो, या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी, संबंधित व्यक्तीशी पण भेटून त्यांच्या मनामध्ये जो गैरसमज होता तोही दूर करण्याचा प्रयत्न मी आजच्या दिवशी केलेला आहे.
आता त्यांचं म्हणणं काय होतं की सर, हा सतत उपस्थित राहतोय, या पूर्वी 2 महिने रेग्युलर आला, पण या महिन्यामध्ये त्याचे बरेचसे ॲबसेंटी आहे आणि ॲबसेंटी असल्यामुळे आम्ही त्यांना काढून टाकण्यासाठी लेखी पत्र पण तयार केले आणि त्यांना आम्ही तोंडी कळवलेलं आहे, तुला काढून टाकण्यात आलेलं आहे म्हणून. आणि मग आम्ही ते पत्र आजच आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ज्या खात्याच्या माध्यमातून चालते त्या खात्याला आम्ही कळवत आहोत. ते कौशल्य रोजगार उद्योजकता केंद्र जे प्रत्येक जिल्ह्याला असते त्या जिल्ह्याला कळवण्याचे आम्ही पत्र तयार केले असं सांगितलं. आता मला सांगा, मी त्यांना प्रश्न विचारला, सर तुम्हाला हे त्या विद्यार्थ्याच्या अनुपस्थिती, ठीक आहे 15 दिवस आहे अनुपस्थिती एका महिन्यातली असं समजा, त्या 15 दिवस अनुपस्थिती आहे म्हणून त्यांना काढून टाकण्याचा अधिकार आहे का? तुम्ही GR वाचलेत का? त्यांनी म्हटलं नाही नाही, आम्ही ते फोन केलं तो म्हणला की साहेब त्या, मग कोणाला फोन केला होता? जिल्ह्याला तर सहाय्यक आयुक्त आहेत, सहाय्यक आयुक्ताला फोन केला होता का? नाही नाही नाही, तिथल्या कर्मचाऱ्याला फोन केला होता आणि असं असं घडलं आहे आमच्या ऑफिसमध्ये, तर आम्ही त्यांना काढून टाकत आहोत. मग त्यांनी काय सांगितलं त्या क्लर्कने? त्यांनी सांगितलं म्हणे की काढून टाका, टाका काढून टाका. आता त्याचं काय टेन्शनमध्ये होता, काय बायकोसोबत भांडणं झालं होतं का कोणासोबत भांडणं झालं, त्यानं कुठल्या टेन्शनमध्ये होता काय माहिती आहे. या व्यक्तीनं सांगितलं काढून टाकावं का म्हणलं, त्यानं म्हणलं काढून टाका. आता मला सांगा, हे क्लर्कच्या सांगण्यावरून काढता येते का कोणाला? क्लर्क हा काही जबाबदार घटक थोडाच आहे त्या ठिकाणी, त्याची सही थोडीच असणार आहे तुमच्या ऑर्डर. त्याला मी म्हटलं सर काही हरकत नाही, काढून टाकायचं आहे ना, त्या ज्यांनी तुम्हाला सांगितले ना त्यांना एक पत्र द्या म्हणून टाका, सांगा म्हटलं की इतकी दिवस झाल्यानंतर त्यांना काढून टाकण्याचा अधिकार आहे, कोणत्या GRनुसार आहे सांगायला सांगा म्हटलं. हां बोला म्हटलं, माझ्यासमोर बोला वाटल्यास. नाही नाही सर आता मी तर बघतो म्हणले. मी त्यांना मग आता GR सांगितलं. आता GR काय होते, एक प्रॉब्लेम असा आहे GRच्या संदर्भानं. मी तर GR काढणाऱ्यांना असं विनंती करेल की काय, आता उदाहरणार्थ एक GR तुम्हाला मी सांगतो, 9 जुलै 2024चा GR आहे. दुसरा GR आहे इथं माझ्या हातात आहे, 9 सप्टेंबर 2024चा GR आहे. आता पहिल्यांदा काय होतं, एकच GR एखाद्याच्या अधिकाराच्या हातात राहतो. दुसरा GR आल्याच्या संदर्भामध्ये त्याच्यात काही नवीन नाही म्हणून तो त्या अधिकाऱ्याच्या हाताखालचे कर्मचारी संबंधित ना बऱ्याचदा GR देतही नाही. दिले तरी तिथं समजा समजा असं ऑफिसर ठेवलं तर ते काय काय नाही याच्यात, काय काय नाही, हां ठीक आहे ठीक आहे, या असं आहे का, बरोबर ठीक आहे राहू दे.
कुठंतरी ते पडून जाते. मग त्याचा अभ्यास करायला कोणाला वेळ आहे? त्या अधिकाऱ्याला काय एकच काम आहे काय? अनेक कामं असतात बिचाऱ्यांना. अनेक कामं करत असल्यामुळे वेळ मिळते नाही. तर मला सांगा, तर ते GRच्या संदर्भानं मी सांगितलं बाबा काय आहे, तुम्ही हे समजून घ्या आता. तर काय म्हटलेलं आहे तुम्ही कसा 4.10मध्ये 9 7 कोणतं जे हे बघा, दिनांक सांगतो, 9 जुलै 2007चा GR काय म्हणतो? या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही. म्हणजे त्यांना समजा तो 11 दिवस 10 दिवस अनुपस्थित आहे, 11 दिवस अनुपस्थित आहे आणि पुढं त्यानं 19 दिवस 20 दिवस कामं जरी केला तर त्याला त्या कामाचा मोबदला मिळणार नाही. अशा पद्धतीचा GR 9 जुलै 2024चा सांगतो. इथं सुद्धा या GRमध्ये, कुठल्याही GRमध्ये असं म्हटलं नाही विद्यावेतन देता येणार नाही असं आहे. पण त्यांना 10 दिवस किंवा त्यापेक्षा अधिक जास्त दिवस जर राहिले तर काढून टाकण्यात यावं इथं पण नाही. राहिला प्रश्न हा GRमधला दुरुस्ती 9 सप्टेंबर 2024च्या GRमध्ये करण्यात आलेली आहे. तिथं क्रमांक 3चा संदर्भ आहे. तिथं काय लिहिले बघा, संदर्भाने 9 जुलै 2024च्या शासन निर्णय परिच्छेद 4/10, 4/10चा अगोदरचं सांगितलं, 4/10 रद्द करण्यात येत असून प्रशिक्षणार्थींना वेतनाबाबत पुढील तरतूद करण्यात आलेली आहे. काय तरतूद करण्यात आली आहे? प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेतील त्याच्या किंवा तिच्या, म्हणजे त्याच्या म्हणजे लाडका भाऊ, तिच्या म्हणजे लाडकी बहीण, उपस्थितीनुसार विद्यावेतन दिले जाईल. म्हणजे जितकी दिवस उपस्थिती तितक्या दिवस विद्या, 10 दिवस उपस्थित 10 दिवसाचं विद्यावेतन. याही GRमध्ये कुठंही म्हटलं नाही की तुम्ही जितके दिवस, म्हणजे जितके दिवस उपस्थिती हजेरी घ्यायची आहे ना तिथं, जितके दिवस हजेरीचे दिवस भरतील तितक्या दिवसाचं विद्यावेतन द्या, अशा पद्धतीचे आदेश यामध्ये देखील आहेत. म्हणजे पूर्वी जर देऊ नका म्हणून होते 9 जुलै 2027च्या, सॉरी 9 जुलै 2024च्या GRमध्ये तो रद्द करण्यात आलेली अट आहे. तिथं काय होतं, 10 दिवस किंवा 10 दिवसापेक्षा जास्त जर अनुपस्थिती असेल तर त्या महिन्याचं विद्यावेतन मिळणार नाही असं होतं. ती अट रद्द करण्यात आलेली आहे. त्याऐवजी काय करण्यात आलेलं आहे तर जितकी दिवस काम तितके दिवस दाम, विद्यावेतन असं ठरवण्यात आलं. इथं पण सांगितलेलं नाही की काढून टाका म्हणून. मग आपण कोणत्या बेसवर काढून टाकण्याचा निर्णय घेतो आहोत याचा आपण विचार केला पाहिजे. राहिला प्रश्न, कोणाचंही ऐकून घ्यायचं नसतं. कुठल्या क्लर्कला फोन केला आणि त्यानं काढून टाका म्हणजे काय, कोणाच्या काय मन, या देशामध्ये मी नावाचा कायदा नाही, मी नावाचा कायदा नाही. आपल्या स्वतःच्या म्हणण्यानुसार मला वाटते म्हणून काढून टाकणं, मला वाटते म्हणून घेणं असं कुठले चालणार नाही. तर मी तुम्हाला या निमित्तानं आणखीन एक संदर्भ देतो की उद्या समजा यांना काढून टाकलं, इतकी तुम्हाला तुम्ही या महिन्यामध्ये सतत 15 दिवस गैरहजर असल्यामुळे किंवा या महिन्यामध्ये मागे किंवा मागील महिन्यामध्ये तुमची 15 दिवस गैरहजेरी असल्यामुळे तुम्हाला आम्ही काढून टाकत आहोत अशा पद्धतीने संबंधिताला पत्र देऊन टाकलं आणि तेच पत्र समजा कौशल्य विकासाला काढून देऊन टाकलं आणि ठीक आहे, मग तो विद्यार्थी समजा घ्या साहेब घ्या साहेब म्हणत असेल आणि घेतलाच नाही तुम्ही. कौशल्य विकासला जर तुम्ही पत्र दिलं, कौशल्य विकास अधिकारी जर संवेदनशील असेल आणि विद्यार्थ्यांचं हित पाहणारा असेल तर त्यानं जर प्रश्न तुम्हाला प्रतिप्रश्न विचारला, तुम्ही कोणत्या बेसवर काढून टाकलं, कुठल्या GRच्या आधारानं काढून टाकलं, तुम्हाला काढून टाकण्याचे अधिकार कुणी दिले, असा जर प्रति प्रश्न विचारणारं पत्र जर तुम्हाला दिलं तर तुम्ही काय उत्तर देणार आहात? आणि तुम्ही हे अतिशय बेजबाबदारपणे वागलेले आहात, GRचा अपमान केलेला आहे तुम्ही, अशा पद्धतीनं तुम्हाला जर प्रश्न विचारला तर काय उत्तर देणार आहात? राहिला प्रश्न दुसरा अजून एक, तो जर विद्यार्थी माझ्यावर अन्याय करण्यात आलेला आहे, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना जितके दिवस काम तितके दिवस दाम यानुसार दिलं जाते, माझ्यावर मात्र जाणीवपूर्वक अन्याय करण्यात आलेला आहे वा मला असं पत्र दिलेलं आहे म्हणून जर तो न्यायालयात गेला तर तुम्ही कुठल्या बेभावात जाणार की नाही? त्यामुळं कृपा करून आपल्याला सगळ्या अधिकाऱ्यांना आस्थापनातल्या विनंती आहे, नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, असं काही करू नका. आणि याचा अर्थ म्हणजे किती दिवस उपस्थित राहावं का, तर विद्यार्थ्यांनी राहू नये. आपण त्यांना सांगू शकतो. हे झालं प्रबोधन, हे झालं उपदेश, नियम नाही, हा उपदेश आहे. राहू नये बाबा, नियमित करावं, तुमचाच करण्यामध्ये फायदा आहे. तुम्ही जर इतके जास्ती दिवस अनुपस्थित राहिला तर कुठं फायदा आहे? तुम्हाला गाडी शिकायची आहे, 30 दिवसामध्ये 10 दिवसच गेला तुम्ही गाडी शिकायला, थोडीच गाडी शिकता येते. या गोष्टी समजून सांगणं म्हणजे हे प्रबोधन आहे, हा नियम नाही. त्यामुळं मी या निमित्तानं सांगतो, संबंधित अधिकाऱ्याची इच्छा असेल बाबा आपण जर अशा पद्धतीने निर्णय घेतले तर पोरांवर वचक बसेल, हे सगळं ठीक आहे, पण कायदा त्याला अलाउड करत नाही. कायदा कायद्यावर बोट ठेवून निकाल देत असतो. त्यामुळं संबंधितांनी दोन GR सर्व व्यवस्थित वाचले पाहिजे. मी अजून या दोन GRचा संदर्भ देऊन मी बोललेलो आहे. मी पुढे मी शासनाला अशी विनंती करतो आहे की GR पुन्हा असे दोन दोन इकडं काढल्यामुळं तर मागचा GR काय होता आणि त्याच्याच GRमध्ये दोन कागद गेले तर गेले, ऑनलाईन सगळ्याला पाठवून देत चला, काढून घेतील लोक. त्या GR पहिला GR तिथंच आणि त्याच्याच खाली हे छापत चला, दुसरा GR चिटकूनच दुसरा GR, म्हणजे एकाच वेळी सगळे GR त्यांना भेटतील. म्हणजे दुसरा नवीन GR काढताना सुद्धा मागचा GR त्याच पेजवर यायला पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आपण करायला पाहिजे असं मी या निमित्तानं सूचितो. आणि मित्र, कोणालाही काढून टाकण्याच्या भानगडीत जाऊ नका. राहिले 6 महिन्याचा कालावधी आहे. या विद्यार्थ्यांना 6 महिन्यानंतर प्रशिक्षण देऊन त्यांना घरी बसवू नका, कारण 6 महिन्यात काही शिकणं होत नाही. एका एक गोष्टीचं प्रावीण्य मिळवण्यासाठी किमान 1, 2, 3 वर्ष लागत असतात. तर किमान त्यामुळं एवढ्या लवकर यांना प्रावीण्य मिळेल, अनुभव समृद्धता येईल अशी अपेक्षा कशामुळं करता? 2 महिन्यामध्येच, 2 महिन्यामध्ये त्या पहिले 1-2 महिने तर काही स्थैर्यच येत नाही, जुळवाजुळवी होत नाही, पुन्हा ते पेमेंट येत नाही, त्याच्यामुळे ताणतणाव आहेत. हे सगळ्या गाडा व्यवस्थित होत नाही. म्हणून मी आज आमदार आदरणीय किनवट माहूरचे आमदार केराम साहेबांनाही बोललो. केराम साहेबांनाही सांगितलं की सर, अशा अशा पद्धतीचा विद्यार्थ्याच्या 6 महिन्यानंतर काढून टाकण्याचा शासनाने विचार करू नये, तर त्यांना विनंती करा. त्यांना मेसेजही अगोदर आमच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्याच्या वतीने गेलेले होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, ते निवेदनाची प्रतही माझ्याकडं आहे. तर या सांगण्याचा हेतू हा आहे की मी माझ्या पद्धतीनं आमदारांना, वेगवेगळ्या व्यक्तींना बोलून विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येकाने या युवकांना आपण सर्वांनी सहकार्य करावं. सुशिक्षित बेरोजगार अतिशय चिंतेत, काळजीत, उदासीनतेत आहेत. परंतु मित्र, संघर्षाचा काळ असतो. संघर्षाच्या काळामध्ये टिकून राहून आत्मविश्वास ढळू न देता अधिक अधिक प्रशिक्षित व्हा, अधिक अधिक आपलं नैपुण्य मिळवा आणि आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वासाच्या बळावर आपल्याला विश्व निर्माण करता येते. अनेक संधी आहेत, आपल्याला एक संधी लागते, एका संधीचं सोनं करता येते. यासाठी आपलं शहाणपण, कौशल्य आणि क्षमता विकसित करण्यासाठी डिवोशन द्या. तिथल्या आस्थापनातील अधिकाऱ्यांसोबत अतिशय प्रेमानं, अतिशय सौजन्यानं वागा आणि कारण आपल्याला मोठं होणाऱ्या माणसाने अहंकार ठेवून चालत नसते. विकास महत्त्वाचा आहे, अहंकार महत्त्वाचा कसा नाही, या संदर्भामध्ये मी पुढच्या भागात बोलेल.